पिऊन उपोषण करा, कारण पाणी पित राहा. आणि बाळासाहेबांच्या विनंतीला या दोन्ही उपोषणकर्त्यांनी मान दिलाय. मी बाळासाहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या उपोषणकर्त्यांचं मन बदललंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. एक गोष्ट मी असताना इथे खुलासा करतो की एकोणीसशे नव्वद सालच्या दंगली, एक्क्याण्णवच्या दंगली, एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दंगलीमध्ये माननीय व्ही पी सिंग हे आझाद मैदान आझाद मैदानावरती उपोषणाला बसले होते आणि त्यांचं उपोषण सुद्धा एवढं कडक होतं की ते पाणी घेत नव्हते. कालांतराने असं झालं की त्यांचं क्युरेटिन वाढलं आणि लक्षात आलं की त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. म्हणून इथे सुद्धा मी डोळ्याने ते पाहिलं असल्यामुळे आणि त्याचा साक्षीदार असल्यामुळे मी ज्या ज्या ठिकाणी जात असतो उपोषणकर्त्यांच्या याच्यामध्ये त्यांना नेहमी म्हणत असतो की पाणी पित राहा, कारण का किडनीला पाणी हे लागतं, अवयव आपले एक महत्वाचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी पाणी प्यालेत म्हणून असं त्यांचं उपोषण सुटलं असं कोणी समजू नये, त्यांचं आंदोलन चालूच आहे.